मानकापुरातील सर्वच रस्त्यांना खड्डेच खड्डे पडले असून गावात खड्डेच खड्डे सगळीकडे, रस्ता गेला कुणीकडे अशी अवस्था निर्माण झाली आहे. मात्र याकडे मानकापूर ग्रामपंचायत प्रशासन तसेच निपाणीचे मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष लोकप्रतिनिधी कधी लक्ष देणार असा सवाल उपस्थित केला. मानकापूर शहरातील सर्व रस्ते खड्डेमुक्त करण्याची मागणी ग्रामस्थांमधून होत असून मानकापुरातील मेन रोड हुडा चौक ते तलाठी ऑफिसपर्यंत मुख्य बाजारपेठेतील रोडवर मोठे मोठे खड्डे पडले असून त्या खड्ड्यातून सध्या सुरू असलेल्या पावसामुळे ग्रामस्थांना येणं जाणं मुश्किल झालं असून वाहनधारकांना तसेच पायी चालत येणाऱ्या जाणाऱ्यांना खड्ड्यातूनच वाट शोधत प्रवास करावा लागत असून प्रवाशातून संताप व्यक्त होतोय. तलाठी ऑफिस ते हुडा चौक कॉन्क्रीट रस्ता मंजूर झालाय, मात्र तो फक्त कागदावरच, अद्याप कामाला सुरुवात झाली नसल्यामुळे रस्ता कामाबद्दल शंका निर्माण होतीये. सदर रस्त्याचा कॉन्ट्रॅक्टर स्थानिक मानकापुरातलाच असून काम अद्याप का चालू झालं नाही अशी ग्रामस्थांमधून शंका व्यक्त होतीये. एकंदरीतच मानकापूरचा विकास रखडला असून सर्वच ग्रामपंचायत सदस्य, अध्यक्ष यांनी सदरच्या कामाचा पाठपुरावा करून रस्त्याचं काम ताबडतोब चालू करून पूर्ण करावं. तसेच मानकापुरातील करवते दुकान ते मोरेमळा शाळेपर्यंत गटारीचं काम मंजूर झालं, मात्र ते सुद्धा काम अद्याप चालू झालं नाही. त्यामुळे येथील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत असून सांडपाणी लोकांच्या दारातच साठतंय. त्यामुळे आरोग्य बिघडण्याचं सत्र चालूच आहे. गावातील सर्वच कामांच्या बाबतीत प्रशासन म्हणून PDOना विचारायला गेल्यास PDO ग्रामपंचायत कधीच हजर नसतात अशी संतप्त भावना मानकापूरचे एक ज्येष्ठ समाजसेवक धनंजय माळी उर्फ नाना यांनी आपली भावना व्यक्त केली आहे. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.